तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आज आहे 3 जानेवारी, सकाळचे 7 वाजून 3 मिनिटं झालेले आहेत आणि आज आपण चर्चा करणार आहोत Shardul Securities लिमिटेड या स्टॉकबद्दल. 438 रुपये मित्रांनो करंट प्राईस चालू आहे आणि ही जी काही कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मार्केट कॅपिटलायझेशन फार जास्त कमी आहे. सो ह्या स्टॉकबद्दल व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की मित्रांनो, हा जो स्टॉक होतो एक मल्टीबॅगर स्टॉक ठरलेला आहे गेल्या काही दिवसांमध्ये. ओके, आणि त्याचसोबत मित्रांनो, जर तुम्ही लॉंग टर्मचा परफॉर्मन्स बघितला तर अर्थातच व्होलेटाईल परफॉर्मन्स होता, पण ऑल ओव्हर जे रिटर्न्स आहेत ते खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. आणि कंपनीने मित्रांनो 10:2चा स्प्लिट देण्याचं ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेलं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा मित्रांनो एक स्टॉक आहे तर थोड्याच दिवसांमध्ये ह्या एका स्टॉकचे मित्रांनो काय होतील, 5 तुकडे ह्या ठिकाणी केले जातील. म्हणजे एका शेअरच्या बदल्यात तुम्हाला 5 शेअर्स ह्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे मित्रांनो, हा जो स्प्लिट आहे त्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे ती 13 जानेवारी ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जर 13 जानेवारीच्या अगोदर तुमच्याकडे हा स्टॉक असेल सो डेफिनेटली तुम्हाला हा स्प्लिट ह्या ठिकाणी मिळणार आहे. ह्या स्प्लिटसाठी तुम्ही काय असणार आहात, एलिजिबल ह्या ठिकाणी असणार आहात. आता आपण बघूया की लॉंग टर्मचे रिटर्न्स कसे आहेत मित्रांनो. 1995मध्ये हा I think IPO आला होता, तेव्हापासून आतापर्यंत 1800% रिटर्न्स आहेत, म्हणजे एक 18 पटीने रिटर्न्स या कंपनीने दिलेले आहेत. मागील 5 वर्षाचा जर विचार केलात मित्रांनो तर 812% रिटर्न, एका वर्षाचा विचार केला तर 157% रिटर्न, 6 महिन्यामध्ये 78% रिटर्न आणि एका महिन्यामध्ये पूर्णतः साईडवेज परफॉर्मन्स आहे. आणि 5 दिवसांमध्ये सुद्धा मित्रांनो एक साधारणतः 5-5.5% तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळत आहे. ओके, इंट्राडेमध्ये पण काल मित्रांनो 1.48% तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो ही कंपनी नेमकं काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो बघा, कंपनी जी आहे ती इन्व्हेस्टमेंट फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये या ठिकाणी इन्व्हॉल्व आहे आणि त्यासोबत ब्रोकिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व आहे. म्हणजे हा एक ब्रोकर आहे मित्रांनो, फुल टाईम ब्रोकर आहे, फुल सर्व्हिस ब्रोकर आहे. ज्या पद्धतीने मित्रांनो शेअर मार्केटमधले अदर ब्रोकर्स आहेत, HDFC असेल, ICICI असेल, SBI असेल, ओके, त्याच पद्धतीने शेअर मार्केटमध्ये ब्रोकिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आता 766 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे मित्रांनो आणि पी तुम्ही बघू शकता प्राइस टू अर्निंग रेशो 3.84चा ह्या ठिकाणी फक्त आहे. म्हणजे व्हॅल्युएशन खूप जास्त फेअर आहे सध्या तरी असं आपल्याला दिसतंय. आणि जर तुम्ही विचार केला करंट प्राइसचा 438 रुपये करंट प्राइस आणि बुक व्हॅल्यू मित्रांनो 465 रुपयांची आहे. तर मित्रांनो व्हॅल्युएशन्स अत्यंत फेअर आहेत असं तुम्ही ह्या ठिकाणी सध्या म्हणू शकताय. आणि त्याचबरोबर मित्रांनो रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड बघा, 28.9चा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड आणि 17.4चा रिटर्न ऑन इक्विटी या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आता फेस व्हॅल्यू मित्रांनो 10 रुपये आहे, अर्थातच स्प्लिट झाल्यानंतर ही जी काही फेस व्हॅल्यू असेल ती 2 रुपये असेल. म्हणजे अजून एकदा हा स्टॉक काय होऊ शकतो, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो, असे चान्सेस या ठिकाणी दिसत आहेत. ओके, जनरली मला वाटते 2 ही जी काही फेस व्हॅल्यू असते ती शेवटची फेस व्हॅल्यू असते, ह्याच्यानंतर स्टॉक मित्रांनो स्प्लिट होत नाही. सो माझ्या मते कदाचित हा शेवटचा स्प्लिट या ठिकाणी असू शकतो. कदाचित त्यानंतर कंपनी काय देईल मित्रांनो, फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी बोनसच इश्यू करेल असं मला ह्या ठिकाणी वाटतं आहे. सो व्हॅल्युएशन्स अत्यंत फेअर आहेत, पण सध्या हा स्टॉक खरेदी करण्याची मित्रांनो ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा घाई करू नका. कारण बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी व्हॅल्युएशनचा जर आपण आणखीन एक पॅरामीटर ह्या ठिकाणी पाहिला तर ह्याचे जे काही पिअर कंपॅरिझन्स आहेत, म्हणजे ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये ज्या काही कंपनीज आहेत त्या सर्वांचे पीज मित्रांनो जर आपण ह्या ठिकाणी कंपेअर केले तर हे अत्यंत काय आहेत, हाय पी आहेत, पण ह्या कंपनीचा पी मित्रांनो अत्यंत लोअर आहे. म्हणजे त्यांच्या व्हॅल्युएशननुसार जर आपण विचार केला तर ह्या कंपनीचं व्हॅल्युएशन खूप जास्त कमी आहे, त्यामुळे एका फेअर व्हॅल्युएशनवरती ही कंपनी मिळते. सो पीच्या रेशोच्या हिशोबाने सुद्धा मी तुम्हाला सांगतोय, पिअर कंपॅरिझनच्या हिशोबाने सुद्धा मी तुम्हाला सांगतोय हे की ह्याचं व्हॅल्युएशन काय फेअर आहे. सो आता आपण बघूया की ह्याचे फंडामेंटल्स मित्रांनो कसे आहेत. फंडामेंटल्सचा जर विचार केला तर कंपनी कंटिन्युअसली एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. तुम्ही बघू शकता 8 कोटींच्या प्रॉफिटवरून डायरेक्टली आता 200 कोटींच्या प्रॉफिटपर्यंत ह्या ठिकाणी कंपनी आपल्याला पोहोचताना दिसलेली आहे. ओके, म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये जर आपण हा डेटा काढला तर 2013 पासूनचा हा डेटा आहे. आणि कंटिन्युअसली मित्रांनो जे काही 10 वर्षांचे कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जे आहेत ते अनुक्रमे 40 आणि 22% आपल्याला दिसत आहेत. आता आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे कंपनी डेट फ्री कंपनी आहे मित्रांनो, बरं का. म्हणजे तुम्ही बघू शकता फक्त 9 कोटींचं कर्ज आहे, म्हणजे ऑलमोस्ट खूप कमी कर्ज आहे. ओके, एका काळी ही कंपनी जी होती ती डेट फ्री कंपनी होती. आता 9 कोटींचं कर्ज आणि 796 कोटींचा मित्रांनो काय ह्या ठिकाणी रिझर्व्स आहे कंपनीकडे. आता त्याच्या अगेन्स्ट कर्ज इन्व्हेस्टमेंट्स बघितलं तर 795 कोटींच्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीकडे आहेत. आणि शेअर होल्डिंग पॅटर्न जर तुम्ही पाहिलात तर एक 74% प्रमोटर्स आहेत आणि 25% पब्लिक होल्डिंग ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सो अत्यंत स्ट्रॉंग कंपनी आहे मित्रांनो. आता स्प्लिट ज्या वेळेला होईल त्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण अगेन एक गोष्ट लक्षात ठेवा, स्मॉल कॅप कंपनी आहे आणि जर ह्याचा प्रिव्हियस डेटा तुम्ही बघितला तर अत्यंत वोलटाईल असा स्टॉक आहे. त्यामुळे स्मॉल कॅप स्टॉकचा प्रॉब्लेम का असतो, जरी फंडामेंटली स्ट्रॉंग असेल तरीसुद्धा ज्या वेळेला एक मार्केटमध्ये क्रॅश येतो त्यावेळेला 50 ते 60% तो इझिली मित्रांनो काय होऊ शकतो, घसरू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे जर हा स्टॉक तुम्हाला खरेदी करायचा असेल तर तुम्हाला एका मोठ्या घसरणीसाठी सुद्धा तयार राहावं लागेल. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी म्हणतो की 1 किंवा 2%च तुमचा जो काही पोर्टफोलिओचा साईज आहे मित्रांनो तो ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा तुम्ही स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये. ओके, सो जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल सो माझ्या मते ज्यावेळेला हा स्टॉक स्प्लिट होईल त्यावेळेला एक ह्याचं व्हॅल्युएशन 87 रुपये राहील. म्हणजे माझ्या मते करंटचा जो काही रेट आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय, रेट जर बदलला तर पुढे मागे व्हॅल्यू होऊ शकते. पण 87 रुपये मित्रांनो ह्या स्टॉकचं काय होईल मित्रांनो, व्हॅल्युएशन होईल. त्यावेळेला तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करू शकता. पण त्याच्या अगोदर थोडासा तुम्ही एक 5-10 दिवसाचा कालावधी घ्या. 5-10 दिवसामध्ये हा स्टॉक मित्रांनो थोडासा खाली आणखीन घसरू शकतो 10-20%. त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये बाईंग करायला सुरुवात करू शकता. पण अगेन फक्त 1 किंवा 2%च तुमचा पोर्टफोलिओ साईज ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असायला हवा. ओके, सो आशा करतो मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ही अगेन ही कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही आहे, फक्त आणि फक्त तुमच्या माहितीकरिता आणि तुमच्या एज्युकेशनल माहितीकरिता मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत आहे. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो नवीन माहितीसोबत, तोपर्यंत मला द्या परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.